हॅलो फ्रेंड्स, तर आजचा लेसन आहे Money Magnet, पैशाचं चुंबक. बघा, आत्तापर्यंत जो आधीचा लेसन आपण बघितलेला त्यात आपण काय शिकलेलो की आत्तापर्यंत आपल्या लाईफमध्ये ज्या ज्या गोष्टी अट्रॅक्ट केल्यात आपण पैशासंदर्भात, मग त्या आपण केल्यात, आपल्याला कोणी गिफ्ट दिलेलं आहे, कशाही रूपात त्या आपल्याकडे आल्यात, त्यासाठी आपण ग्रेटफुल झालो. आपण त्या गोष्टीला जाऊन तिथे सांगणं गरजेचं आहे. तर आपण आपल्या मनातून जरी थँकफुल असू ना एखाद्या गोष्टीसाठी, तरी ती एनर्जी लेवलला ती गोष्ट तिथपर्यंत जाते. आता आत्ता आपण फायनान्शियली वीक आहोत किंवा फायनान्शियली स्ट्रगल करतोय, तर हे का होतं आपल्या लाईफमध्ये? कुठेतरी अजून आपण कंप्लेंट मोडवर आहोत, कुठेतरी आपण आपला माइंडसेट अजून मोठ्या प्रमाणात बदलू शकत नाही. छोटा माइंडसेट आहे, मी एवढंच करू शकतो, मी हे करूच शकत नाही, माझ्याने हे होऊच शकत नाही, तू एवढी महाग हे मी नाही घेऊ शकत. म्हणजे काय, जसं की फिश टँकमध्ये जेव्हा फिश असतो तर त्याला तेवढीच दुनिया दिसते, तसंच आणि जायचं आहे. हां, पण आपण ना आपण एका पर्टिक्युलर एरियात राहतो, ओके, आपण कधीही ट्रॅव्हल जास्त करत नाही, तेव्हा आपल्याला ट्रॅव्हलबद्दल भीती आहे. मग तिथे गेलो तर कसं होणार, कशी गाडी भेटणार, कसं, ओके. पण जेव्हा तुम्ही सतत ट्रॅव्हल करायला लागलात, आता कोणाबरोबर करताय म्हणा किंवा कोणत्याही रूपात तुमच्याकडनं ट्रॅव्हल होतंय, तर आता तुम्ही कुठेही जाऊ शकता स्वतःहून कॉन्फिडन्सनी. आता जेव्हा तुम्ही जाऊ शकत नव्हता तोपर्यंत तुमचे विचार काय होते की कसं जाणार, इथे गेलो आपण तर आपल्याला कळेल का, है ना. मग जर तुम्ही तिथे जाईपर्यंत तुम्हाला माहिती नसतं की तिथे काय होणार किंवा आपल्या आपण हा प्रवास करू शकतो का, पण एकदा तुम्ही प्रॅक्टिस करताय किंवा तुम्ही तिथपर्यंत कोणाही बरोबर सतत जाताय तेव्हा तुम्हाला तो रस्ता माहिती होतो आणि तुम्ही सहजरित्या हळूहळू एवढा कॉन्फिडन्स गेन करता की तुम्ही कुठेही प्रवास करू शकता. हाच पद्धतीने आपण पैशाच्या एनर्जीवर काम करणार आहोत आणि स्वतःमध्ये बदल करणार आहोत. आता हे की जेव्हा आपण सतत कंप्लेंट झोनमध्ये असतो किंवा एखादा आपण ट्रान्झॅक्शन करतो, बिल करतो, तेव्हा आपल्याकडनं पैसे जाणार, ही जेव्हा फिलिंग येते आपल्या मनामध्ये, एवढं बिल आलं आहे, अरे बापरे एवढे द्यायचे, हे जेव्हा आपण फील करतोय तोंडाने बोलून किंवा मनातून जेव्हा आपण ही गोष्ट फील करतोय ना, तर आपण लॅकच्या एनर्जीत आहोत. जसं आपण बघितलं की आपल्याकडे मुबलक प्रमाणात जर आहे तर आपण ही फ्रिक्वेन्सी किंवा हे विचार आपल्या माइंडमध्ये येणार नाही, ह्या एनर्जीवर आपण काम नाही करणार, आपण ह्याच एनर्जीवर काम करणार. It's okay, एवढंच आहे ना, हे लगेच चेंज होतात आपले वर्ड्स. आत्तापासून आपण चेंज कसं व्हायचं आहे बघा, आपण हा विचार करायचा आहे की ॲटलिस्ट आपल्याकडे एवढे पैसे आहेत की आपण हे तरी खरेदी करू शकतो. ॲटलिस्ट आपल्याकडे हे पैसे आहेत त्यामुळे मी हे ही वस्तू घेऊ शकतो. मग ती वस्तू कोणतीही का असेना, तुम्ही ती वस्तू घेऊ शकताय. तुम्ही घरामध्ये फ्रीज घेऊ शकता, ए सी घेऊ शकताय. तुमच्या घरातल्या प्रत्येक छोट्यातली छोटी गोष्ट किंवा प्रत्येक घरातली मोठी गोष्ट तुम्ही खर्च करूनच घेताय ना, पैसे देऊन घेताय ना, मग तुम्ही ती घेऊ शकता. ह्यासाठी ग्रेटफुल व्हायचं आहे. बघा, लोकं आपण ज्या स्टेटला आहोत त्याला अबंडन्स म्हणत नाही. त्यांना वाटतं खूप पैसा, गाडी, बंगला असेल तर आपण अबंडन्समध्ये आहोत. नाही, आपण दोन घास जेवू शकतोय, कपडा लत्ता भेटतोय, रात्रीची झोप छान लागते, तर आपण अबंडन्समध्येच आहोत. अजून आपल्याला ग्रोथ हवी आहे तर जे आहे त्याला ग्रेटफुल व्हा, ग्रॅटिट्यूड द्या आणि पुढे जाऊ शकतो, बरोबर. म्हणजे आपण पहिलीत आहोत तर आपण पाचवीची एक्झाम देऊ शकतो का? तर नाही. आपल्याला पहिलीची एक्झाम द्यायची आहे, दुसरीची, तिसरीची, चौथीची, मग पाचवीची. तसंच आपण ही एक्झाम देतोय असं समजा, पण इथे जेव्हा आपण आता पहिलीत आहोत तेव्हापासूनचे पाचवीपर्यंतचे लेसन आता आपण लर्न करतो. तर आजपासून आपण काय करायचं आहे, पैशाला घेऊन जी आपण कंप्लेंट करतोय सारखी सारखी ती पूर्ण बंद करायची. म्हणजे काय, जेव्हा कुठेही आपण खर्च करतोय ना तर त्यासाठी आपण ती सेवा घेतली ह्याचा विचार पहिला मनात आणायचा आहे. त्यासाठी थँकफुल व्हायचं आहे की ह्या बदल्यात मला हे भेटलं आहे त्यासाठी thank you. त्या पैशाला विचार करा, त्या पैशाला कसं वाटतं, एनर्जी लेवलला विचार करा की त्या पैशाला किती फील होत असेल की तुम्ही असं म्हणताय अरे देवा माझे पैसे जाणार आहेत आता, एवढा खर्च, बघा कसं वाटतंय. जेव्हा दोन लेडीज आहेत प्राची आणि दिव्या, ओके, तुम्ही जेव्हा त्यांच्याकडे जेवायला जाताय तर तुम्ही प्राचीला सांगताय तुझं जेवण अतिशय छान आहे, खूप छान आहे, हां, आणि सेम तुम्हाला रियाने जेव्हा दिलं तेव्हा तुम्ही रियाला सांगता प्राचीचं जेवण किती छान होतं माहिती आहे, मग रिया काय फील करेल? किंवा तुम्ही परत जर अशी वेळ येते की तुम्ही तिच्याकडे जेवायला जाता तेव्हा ती तुम्हाला सहजरित्या देईल. सेम एनर्जी लेवलला सुद्धा जेव्हा तुम्ही पैशाबद्दल अशी एनर्जी पास ऑन करताय तेव्हा ती एनर्जी रिटर्न तुमच्याकडे येताना ऑब्स्टिकल्स क्रिएट करेल. जशी ह्या व्यक्तीला तुम्ही जेव्हा परत जाल तेव्हा ती दे जेवण बनवेलही, पण तेवढ्या खूप छान उत्साहाने बनवेल. मग तुम्हाला तसंच जेव्हा पैसे अट्रॅक्ट करायचे तेव्हा जास्त मेहनत घ्यावी लागेल, स्वतःवर काम करणं खूप गरजेचं असेल. बघा लक्षात घ्या, जेव्हा एनर्जी तुम्ही जशी देताय तशी येणार आहे. मग आता तुम्ही इथे म्हणताय की ही पॉझिटिव्ह ग्रेटफुल होत आहे तेव्हा तुमच्याकडे एनर्जी पण तशीच पद्धतीने येणार, पण जेव्हा तुम्ही निगेटिव्ह होताय तेव्हा तशीच एनर्जी येणार आहे. म्हणजे एखाद्या गोष्ट तुम्हाला खर्च आहे किंवा तुम्ही काम तर करताय पण रिटर्नमध्ये तेवढे भेटत नाही आहे, म्हणजे हे अशा पद्धतीचे ऑब्स्टिकल्स तुमच्या पुढ्यात क्रिएट होऊ शकतात, कारण एनर्जी येताना पण तोच विचार करणार जो तुम्ही दिलाय. म्हणून आपल्याला आजपासून पैशा रिलेटेड म्हणजे पैशाला thank you बोला. प्रॅक्टिस काय आहे की जेव्हा तुम्ही पैसे देणार तेव्हा त्या पैशासाठी ग्रेटफुल व्हा, thank you बोलून ते पैसे द्या, खुश होऊन ते पैसे द्या. जेव्हा तुम्ही ते पैसे खुश होऊन खर्च कराल तेव्हा तशीच रिलेटेड एनर्जी तुमच्याकडे यायला सुरुवात होईल. लक्षात घ्या, आता आपली पायरी पहिली आहे पण आपण दहाव्या पायरीपर्यंत पोहोचणार आहोतच ना, पण ती सुरुवात करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे असं बोलू आपल्याकडे एवढेच पैसे आहेत, मी कसं ग्रेटफुल होऊ, मला अजून हे करायचं आहे, मला ते करायचं आहे, तर तुम्ही विचार करा की तुम्ही जी एनर्जी द्याल ती तुम्हाला घ्यायची आहे, आपल्याला त्यावर कोणतंच काम करायचं नाही आहे दुसरं वेगळं. आणि हा सोपा मार्ग आहे आपल्याला सहज पुढे जाण्याचा. फक्त thank you बोलून जर आपल्याला जर आपले फक्त इंटेन्शन त्यात सेट करायचे आहे तर किती सोपं आहे आपली एनर्जी चेंज करण्यासाठी. सहजरित्या आपल्याकडे मनी अट्रॅक्ट होतो. मनी अशी एनर्जी आहे की ती आपण लवकरात लवकर अट्रॅक्ट करू शकतो.
कारण की पैशाला तुम्ही जी एनर्जी देणार ती तुम्हाला तशीच एनर्जी रिटर्नमध्ये देते. जशी एनर्जी द्याल तशी. तुम्ही पॉझिटिव्ह द्या, तुम्ही निगेटिव्ह द्या, तीच एनर्जी तुमच्याकडे येणार आहे. मग आपण विचार करायचा आहे आपल्याला ह्या गोष्टीवर काम करणं किती गरजेचं आहे. बघा, ह्या लेसनमध्ये सांगितलेलं आहे जसं की तुम्ही जेव्हा जेव्हा transaction करणार, तुम्ही जिथे कुठे खर्च करणार तिथे थँकफुल होऊन ते पैसे खर्च करायचे आहेत. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही थँकफुल होऊन येणार कोणती गोष्ट देताय तेव्हा तुमच्याकडे पण अबंडन्स येतच जाणार, तुम्ही अबंडन्सच्या एनर्जीत येत जाणार आहात. जेव्हा तुम्ही निगेटिव्ह होऊन जर पैसे देताय, ओके, म्हणजे एखादी वस्तू खराब झाली, तिला खर्च आला हजार रुपये, तुम्ही म्हणालात अरे देवा आता हजार रुपये खर्च झाला, आता काय, आता हे पैसे जाणार, एवढे कमी होणार, जे पण आपल्या मनात आलं. आता त्याच रिलेटेड अजून काही सिच्युएशन आली कुठलीही, तुमचे अजून पैसे खर्च झाले, त्या रिलेटेड अजून, म्हणजे हे ना कनेक्शन लागतं, कारण की ती एनर्जी तुम्ही देताय ना, मग तो खर्च एखाद्या वस्तूवर होऊ शकतो किंवा अजून कोणत्याही वेनी होऊ शकतो. आपण आजारी पडू, डॉक्टरकडे जातील, कोणती वस्तू हवी आहे, एखादा खर्च निघेल, कोणतीही खर्च, पण तो खर्च तुम्हाला जास्त प्रमाणात दिसेल. आता बघा, जेव्हा तुम्ही ग्रॅटिट्यूडनी ते तोच खर्च करताय तेव्हा ही एनर्जी तशीच राहील का? बघा आता हे असं का होतं आहे, कारण की तुम्ही जेव्हा एनर्जी देताय त्या ती जी वस्तू नीट करायला म्हणा किंवा आणायला म्हणा, तेव्हा तुम्ही ती एनर्जी कोणती देताय, निगेटिव्ह देताय. मग तीच एनर्जी तुमच्यात वाढत जाणार आहे आणि तशा रिलेटेड सिच्युएशन तयार होणार. बघा, आपण जर नीट विचार केला ना तर अशा सिच्युएशन आपल्या लाईफमध्ये होत राहतात, मग ते कोणत्याही एरियावर असो. तर बघा, जेव्हा आपण कोणतीही गोष्ट परचेस करू, कोणतंही transaction करू, प कोणालाही पैसे देऊ, तेव्हा त्या पैशाला थँकफुल व्हायचं आहे की तुम्ही तुमच्याकडे एवढे मुबलक पैसे आहेत की तुम्ही ती वस्तू खर्च करू शकता, तुम्ही ती सेवा घेऊ शकता, है ना. जर आधी रूम घेतली आणि तिचं रे रेंट द्यायचं आहे आपल्याला, तर देताना आपल्याला वाटतं बापरे एवढे पैसे जाणार आहेत आपल्या अकाउंटमधून, है ना. पण आपल्याला ती रूम त्याच्याचमुळे भेटली आहे ना की ते तुमच्याकडे पैसे आहेत, तुम्ही ते देऊ शकताय, म्हणूनच ती रूमची सेवा तुम्हाला भेटली आहे, तुम्ही तिथे राहू शकता. म्हणजे त्यातून तुम्हाला ज्या गोष्टी चांगल्या वाटतात ना त्या गोष्टी घ्या. कुठलीही सेवा तुम्ही जेव्हा घेता तेव्हा तुम्हाला पैसे हे द्यावेच लागणार आहेत ना, एनर्जी एक्सचेंज करावीच लागणार आहे, मग ती कोणत्याही रूपात असो, पण एनर्जी एक्सचेंज ही होणारच. मग आपण जेव्हा बिल भरतोय किंवा कोणतंही अदर सेवा घेतोय, रिक्षाने ट्रॅव्हल करतो, आपण कोणत्याही गाडीने ट्रॅव्हल करतोय, दुकानात जातोय, कुठलीही सेवा जी आपण घेतोय त्यासाठी थँकफुल व्हा. म्हणजे आपल्या लाईफमध्ये आपण अबंडन्सच्या पायरीच्या वरच्या लेवलला जा. जेव्हा जेव्हा तुम्ही ग्रेटफुल होता ना तेव्हा तेव्हा तुम्ही स्ट्रॉंग Money Magnet बनत जाता. ऑलरेडी मॅग्नेट आहात, तुमच्या सराउंडिंग एक मॅग्नेटिक शील्ड आहे, पण ही मनी रिलेटेड जी एनर्जी आहे ना ती तुम्ही स्ट्रॉंग करत जाता. आणि जेव्हा मनी रिलेटेड एनर्जी स्ट्रॉंग होते तेव्हा ना तुमचे अदर सोर्स तुम्हाला पैसे यायला सुरुवात होते. बघा, एखादी गोष्ट फ्रीमध्ये भेटली तर तुम्ही किती खुश होता, डिस्काउंट भेटतं तेव्हा किती खुश होता. म्हणजे लक्षात घ्या, जेव्हा तुम्हाला कोणती या तुम्हाला तुमच्याकडे अशा कोणत्याही रिलेटेड कुठूनही अशी एनर्जी अट्रॅक्ट होत जाईल. ओके, अजून एक आपल्याला या लेसनमध्ये अजून एक सांगितलं आहे, आत्तापर्यंतचे दहा असे transaction घ्यायचे जे तुम्ही पेड केलेत आणि दहा असे transaction घ्यायचे जे तुम्हाला पेड करायचे. जर दहा असे transaction आपण जे घेतले की जे तुम्ही पेड केलेत आणि त्यासाठी थँकफुल व्हायचं आहे की मी हे पेड करू शकलो, एवढी एवढी मनी एनर्जी माझ्याकडे होती म्हणून मी हे पेड करू शकलो. जर आपल्याकडे हे पैसे होते म्हणून तर आपण खर्च केले, म्हणजे आपण एवढे कॅपेबल आहोत की आपण एवढं खर्च करू, पैसा माझ्याकडे आहे की मी हा खर्च तरी करू शकते, है ना. आणि नंतर आपल्याला जे बिल पेड करायचे ते लिहून काढायचे आणि हे पैसे माझ्याकडे सहजरित्या अट्रॅक्ट होत आहेत त्यासाठी thank you. बघा, जेव्हा आधी तुम्हाला जे तुम्ही बिल बिल जे तुम्ही बिल पेड केलेत त्यासाठी ग्रेटफुल व्हायचे आणि नंतर तुम्हाला जे पेड करायचे त्यासाठी थँकफुल व्हायचे. मग तशा रिलेटेड एनर्जी तुमच्याकडे अट्रॅक्ट होत जाणार आहे आणि तुम्ही एक पॉवरफुल Money Magnet बनत जाणार. असा होता हा मनी मॅग्नेटचा लेसन. खूप इंटरेस्टिंग आहे. बघा, जेव्हा तुम्ही पैशाला घेऊन जी एनर्जी देणार ती एनर्जी तुमच्याकडे येते. आणि ही प्रॅक्टिस काय सांगते, आतापर्यंत जे होऊन गेलं आहे त्यासाठी थँकफुल व्हा की तुमच्याकडे एवढं आहे म्हणून तुम्ही घेऊ शकलात, तुम्ही करू शकलात. आणि जे तुम्हाला पुढे खर्च आहेत त्या म्हणजे जे पण तुम्हाला पे करायचे त्यासाठी पण थँकफुल व्हा, कारण की ते पण ती पण सेवा आहे अशी आहे की जेव्हा तुमच्याकडे पॉझिटिव्ह एनर्जी असेल, थँकफुल व्हाल तुम्ही, तर तशा अपॉर्च्युनिटीज येतील तेव्हा तुम्ही ते पे आरामात करू शकता, सहजरित्या करू शकता. अशा प्रकारे आपल्याला ह्या मनी फ्रिक्वेन्सीला चेंज करायचं आहे. ह्या व्हायब्रेशननी, या वर्ड्सनी, ह्या thank you ग्रॅटिट्यूडनी ही जादू आपण करायची आहे आणि आपल्या लाईफमध्ये मनी अट्रॅक्ट करायचं आहे. मनी अट्रॅक्ट कसा होतो आहे? जेव्हा आपण पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवतो आहे, तसेच रिॲक्ट होतो आहे, तसेच फील करतो आहे, तेव्हा आपण एक सुपर पॉवरफुल मॅग्नेट बनत जातो. Okay, so thank you.